डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीसव्या कलमामध्ये संविधानामध्ये असं स्पष्ट म्हटलं आहे की म्हणजे तीनशे एक्केचाळीस बेचाळीस हे दलितांसाठी आरक्षण, बेचाळीस हे ट्रायबल आदिवासींसाठी आरक्षण. आणि त्यांनी म्हटलं होतं की ह्या ओपन कॅटेगरी सोडून एक आणखीन एक घटक आहे तो म्हणजे ओबीसी, तो ह्या इतर मागासवर्गीय इतर मागासवर्गीय जो आहे हा घटक फार मोठा आहे आणि त्याला सुद्धा आरक्षण देण्याची मदत करण्याची आवश्यकता आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं लिहिलेलं आहे त्या संविधानामध्ये चार घटक केले, एक ओपन, एक दलित, एक आदिवासी आणि एक ओबीसी. तेव्हापासून लढा सुरू आहे. मग कालेलकर कमिशन आलं, हे कमिशन ते कमिशन, तरी सुद्धा आम्हाला आरक्षण मिळालं नाही. शेवटी मंडल आयोगाला ते सुद्धा दहा वर्ष दाबून ठेवला आणि त्याच्यानंतर व्ही पी सिंग साहेबांनी तो स्वीकारला भारत सरकारला आणि त्याच्यानंतर ज्या आहे त्या आरक्षणाच्या वाटा आमच्यासाठी सगळ्या भटक्या विमुक्त सगळ्यांसाठी या वाटा सगळ्या मोकळ्या झाल्या. तरी सुद्धा आमचं भांडण चालूच. शेवटी सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की नाही, या समाजाला द्यायला पाहिजे आणि सत्तावीस टक्के आरक्षण दिलं. खरं म्हणजे आम्ही चोपन्न टक्के, पण दिलं आम्हाला सत्तावीस टक्के. आणि म्हटलं ते तर ते पण द्या. त्याच्यानंतर कित्येक वेळेला झालं तर सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षणाचा हा मुद्दा जो आहे हा गेल्या काही वर्षामध्ये उभा राहिला. आयोगाच्या तर्फे आरक्षण द्यायचं आहे, त्याच्यासाठी ओबीसी जे आहे कमिशन निर्माण झालं त्र्याण्णवच्या पुढे. त्र्याण्णवच्या अगोदर सरकार करत होतं, त्र्याण्णवच्या नंतर सुप्रीम कोर्टाने सांगितलं आता आयोग आयोगाच्या मार्फत यायचं. चार आयोगाने ते नाही सांगितलं, हाय हायकोर्टाने सांगितलं की नाही, सुप्रीम कोर्टाने सांगितलं की नाही, तुम्ही सामाजिक दृष्ट्या जे आहेत मागासलेले नाहीत, कारण राजकीय सत्ता तुमच्या बरोबरच आहेत, मुख्यमंत्री तुमचे आहेत, हे सगळे साखर कारखाने, दूध कारखाने, अमुक तमुक तमुक जे जे काय सगळं तुमच्याकडे आहे, त्यांच्याकडे काय आहे? म्हणून भटक्या मुक्तांपासून तर सगळ्या ओबीसीला त्यांनी सांगितलं त्यांचा हा हक्क आहे, बाकीच्यांना हे मिळू शकत नाही. तर त्याच्यानंतर सुद्धा गडबड सुरू झाली, मराठा समाज आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. मग मोदी साहेबांनी ई डब्ल्यू एस म्हणजे आर्थिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या जे काही मागास आहे त्यांच्यासाठी, सामाजिक मागास त्यांना इकडे घेता येत नाही पन्नास टक्क्यात, म्हणून ते दिलं. त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा
दोन मिनिट थांबा तुम्ही.
त्याच्यामध्ये सुद्धा मराठा समाज हा ऐंशी नव्वद टक्के सरकारने सांगितलं की यांनाच फायदा मिळाला, तरी सुद्धा म्हणाले की मराठा आरक्षण पाहिजे. मराठा आरक्षण दहा टक्के दिलं. काही लोकांनी ई डब्ल्यू एस ते दहा टक्के त्याचंही सर्टिफिकेट घेतलं. काही लोकांनी मराठा आरक्षणाचं त्याचंही घेतलं. हे दोन्ही घेऊन आता म्हणतात की नाही ओबीसी मध्येच आम्हाला टाका. जे कुणबी आहेत त्यांना आमचा विरोध नाही. त्याच्यासाठी जे आहे हैदराबाद गॅझेटमध्ये काय म्हटलं काय ते शोधा. शिंदे समिती न्यायमूर्ती दोन वर्ष काम करते, ते गेले तेलंगणामध्ये, इकडं तिकडं हैदराबाद सगळे दोन सव्वा दोन लाख त्यांनी दिले. आता हे म्हणतात सगळ्या मराठ्यांनाच मिळालं पाहिजे. अरे काय आहे? आणि मग त्याच्यानंतर हे अशा प्रकारचे जे आहेत तीन चार दिवस काय हैदोस मुंबई शहरामध्ये घातला, आपल्याला माहिती आहे. मागच्या वर्षी अख्खं बीड जाळलं जरांगेच्या कार्यकर्त्यांनी, आणि या वर्षी मुंबईमध्ये येऊन काय केलं माहिती? आणि त्या प्रेशर खाली हा जी आर निघाला. आणि हा जी आर जो आहे हा ओबीसीच्या मुळावरचा आहे असं आमचं म्हणणं आहे. आम्ही ते मुख्यमंत्र्यांना सुद्धा लेखी कळवलं आहे. हायकोर्टात सुद्धा लोक जात आहेत, जाणार आम्ही आणखी, कारण आमच्याकडे तीनशे चौ चौऱ्याहत्तर जाती आहेत. प्रत्येक जण म्हणतो की आम्ही जाणार, ठीक आहे. आता इथं जे आहे दुर्दैवाने जे आहेत ह्या आमच्या ज्या आहेत गरीब लोक जे आहेत कार्यकर्ते, हे पहिल्यापासून मागतात काय की बा आमचं घेऊ नका रे, तुमचं तुम्ही काय घ्यायचं ते घ्या, आमचं घेऊ नका, एवढंच. आणि त्याच्यावर सुद्धा गदा आली म्हणून तिथला जो आहे आमचा भरत, घरात सगळ्या मुलांचे जे आहेत मुके घेतले, जवळ घेतलं, त्यानं खूप प्रेम केलं त्यांच्यावर आणि बस ओरडतच निघाला. गावचे लोक समजा तीन चार दिवस ते तोच म्हणत होता की संपलं आपलं, आता काय पुढं राहिलं नाही आपल्याला. आणि त्याचं आणि सगळ्यांच्या समोर त्याने उडी घेतली. लोकांनी वाचवण्याचा प्रयत्न पण केला पण तो काय वाचला. आरक्षण मिळवण्यासाठी सुद्धा अनेकांच्या ज्यात बलिदान झालं, आता वाचवण्यासाठी बलिदान करण्याची पाळी आलेली आहे. माझी विनंती या महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी त्याच्यामध्ये सगळे आले भटके होतं बाबांनो, कोणी आत्महत्या वगैरे काय करण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही सगळे ज्यात लढतो आहोत, कोर्टात लढतो आहोत, मंत्रिमंडळात लढतो आहोत, ठिकठिकाणी जे आहेत मोर्चे गावागावात निघत आहेत. सगळे एकत्र येऊन जर वाटलं तर आणखीन काय करायला पाहिजे आहे ते सगळं आम्ही करू. आणि माझी खात्री आहे की हे आपल्या ओबीसी समाजाला निश्चितपणे आम्ही न्याय मिळवून देऊ, अशी माझी शंभर टक्के खात्री आहे.